नमस्कार, मी सायली डिंगरे Hindusthan पोस्टच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज सोळा डिसेंबर. सोळा डिसेंबर हा दिवस विशेष आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली भारत पाक युद्धादरम्यान सोळा डिसेंबर रोजीच पाकिस्ताननी भारतीय सेनादलांसमोर आत्मसमर्पण केलं होतं. याच दिवशी पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि बांगलादेशची निर्मिती झाली. खरं तर भारतीय सेना आणि सेनादलं याविषयी आपल्या सर्वांना अभिमान असतो, आदर असतो आणि उत्सुकताही असते की कशी असेल तिथली परिस्थिती, युद्धाच्या दरम्यानच्या रणनीती कशा असतील. तर आपल्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला मिळणार आहेत. आपण आलो आहोत मुंबईतील कर्नल पुणतांबेकर यांच्याकडे. आणि कर्नल सरांचं हे वैशिष्ट्य आहे की भारतीय स्वातंत्र्यानंतर जी तीनही युद्ध झाली, एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर, अशा तीनही युद्धांमध्ये कर्नल सर प्रत्यक्ष सहभागी होते. सर, मी तुमचं स्वागत करते Hindusthan पोस्टच्या या विशेष कार्यक्रमात.
Thank you.
Sir, आपण तीनही युद्धांमध्ये तुमचा प्रत्यक्ष सहभाग होता, एकसष्ट, पासष्ट आणि एकाहत्तर. एकाहत्तरची युद्धाची सुरुवात कशी झाली, तुम्हाला त्याचा निरोप कसा मिळाला?
नाही, त्याच्या आधी सेवन्टी वनची जेव्हा लढाई सुरू झाली, मी त्याच्या आधी काउंटर इन्सर्जन्सी आणि जंगल वॉरफेअर स्कूलमध्ये इन्स्ट्रक्टर होतो. हे स्कूल आहे मिझोराममध्ये. तर तिथे आम्हाला खबर आली की you have to report back to your units. तर मी आपल्या युनिटला जॉईन करायला तिथून निघालो आणि आम्हाला सांगितलं की दिमापूर स्टेशनमध्ये झालं पाहिजे. अरुणाचल प्रदेशमध्ये दिमापूर म्हणून एक स्टेशन. तर दिमापूर स्टेशनला मी तिथे जाऊन I met my unit आणि तिथून मग पुन्हा बांगलादेशकडे आलो. बांगलादेशची लढाई आम्ही प्री वॉर डेजमध्ये सुद्धा आम्ही डिसाईड केलं, आमच्या कमांडिंग ऑफिसरनी डिसाईड केलं की we will engage enemy all throughout, never let them rest. तर ते करायला एनिमीचे इन्फॉर्मेशन पाहिजे डिप्लॉयमेंटची, तर आमचे पेट्रोल्स जायचे आत बांगलादेशमध्ये, आत जायचे पाकिस्तान, ईस्ट पाकिस्तानमध्ये खबर आणायचे. आणि जिथे आम्हाला समजायचं की they are weak on the ground, तिथे आम्ही we used to strike that place. तर प्री वॉर डेजमध्ये सुद्धा we fought Pakistani, we killed quite a lot of them.
तर एक एकाहत्तरच्या युद्धाविषयी एक म्हटलं जातं की एकाहत्तरचं युद्ध जे आहे ते इंदिरा गांधींच्या राजकीय यश म्हणून बघितलं जातं. तर त्या दृष्टीने आणि सॅम माणेकशॉ जे होते, फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ, तर त्यांच्या शौर्यासाठी पण एकाहत्तरचं युद्ध प्रसिद्ध आहे. तर त्या दृष्टीने थोडं आम्हाला सांगा की तेव्हाची परिस्थिती कशी होती, सरकारचे आणि सेनादलांचे संबंध.
लढाई सुरू झाली फर्स्ट की सेकंड जानेवारीला सुरू झाली झाली लढाई, December first night of thirtieth first December seventy one Indira Gandhi wanted to address the nation. तर त्या भाषण करायला जेव्हा निघाल्या, we got orders to cross the international border. We were deployed in the against East Pakistan आणि so we cross the border at that night. तीस तीस एकची गोष्ट आहे ही. आणि दोन तारखेला सकाळी we had secured major portion of East Pakistan आणि आमचे आर्मी ते लोक पळून गेले. They saw the army in such great number and they could not resist. We could we chased them. Mug we came across them to the place called Brahmaputra River. Brahmaputra River is a major obstacle. It is very deep, very wide river, full of current. तर we came up to Brahmaputra River and we had selected a route. बांगलादेशमध्ये शिरायला आम्ही जो रूट घेतला तो बाय रोडने नाही गेलो आम्ही, we went cross country. तर क्रॉस कंट्री जायला जिथे आमची गाड्या चालू चालू शकत नाही, तर we can not carry our ammunition. So we thought of carrying our ammunition on bullock carts. We have done, I've got pictures of that. We carrying our ammunition on bullock carts. But we came across another obstacle की हिंदुस्थानातली जी ॲनिमल्स होती डोंगरी भागातली, they could not cross, they were shy of crossing the river.
हां, ती मो ब्रह्मपुत्रा नदी मोठी होती आणि ती क्रॉस कशी करायची?
मोठी मोठी नाही नाही हा, पण बांगलादेशी ॲनिमल्स बैल त्याच्यामधून जायची.
हो.
इंडियाची जे आम्ही जे डोंगराच्या वरती राहणारी animals, they felt shy of entering water. तर we had to take a decision, major decision. आमचं आमचं सर्व ammunition was on bullock carts. So my commanding officer took a decision, bold decision, to leave the ammunition there. But we put the ammunition on ground आणि तिथे गार्ड लावला आम्ही. We put something, our troops there to guard that ammunition. आणि we infiltrated.
त्याच्यामध्ये काय काय होतं? तुमची शस्त्र होती, तुमचं रोजचं खाण्यापिण्याचं साहित्य होतं.
ॲम्युनिशन होतं, शस्त्र आमच्याजवळ, पण ॲम्युनिशन तिथे ग्राउंडवर. पण जितके ॲम्युनिशन आम्ही हातात घेऊन जाऊ शकलो on body per person, we carried that and that's how we went into Bangladesh. Ammunition fetched us, fetched up with us when we reached Dhaka. We could not have more <laughs> ammunition with us.
बापरे! म्हणजे तुम्ही ढाक्यापर्यंत जेवढं तुम्हाला नेता येईल तेवढं नेलं हातात.
त्या त्याच ammunition वरती we fought.
हो हो. आणि मग पुन्हा ढाक्याला गेल्यावर तुम्हाला मागची सगळी रसद मिळाली.
बाकीचं अम्युनिशन आलं.
ओके, बापरे.
रिइन्फोर्समेंट झाली, मध्ये पॅराड्रॉप झाला आणि आम्हाला सर्व मिळालं अम्युनिशन. आणि ती लढाई इंटरेस्टिंग होती. आणि आम्ही जे ढाकाला जे गेलो आत, ते करायला आम्हाला बारा दिवस लागले. म्हणजे तू इंडिया बॉर्डरवरती एक जागा आहे तुरा म्हणून, तुरा, T U R A, तुरा.
तुरा.
तुराहून आम्ही ढाकापर्यंत गेलो आणि तो रूट अगर आपण बघितला नक्षावरती तर it goes through various rivers. बांगलादेशमध्ये it's a place of rivers आणि not accustomed for moving heavy vehicles. एक गाडी गेली की दुसऱ्या त्या गाडीची दुसऱ्या बट युनिटची गाड्या फसतात पाण्यात, चिखल होतो. Subsoil water level is high आणि ग्राउंड is very soft आणि heavy vehicles can not go through. हा एक मोठा लेसन समजला. ते तिथे ओनली Air operations were effective and infantry, if it could reach the place, it could fight. Otherwise difficult.
अशा स्थितीत तुम्ही चालत जाऊन सगळं आपल्या जबाबदारीवर तुमचं साहित्य नेऊन, शस्त्र नेऊन तुम्ही तिथे लढलात. असं किती किलोमीटर चालावं लागलं तुम्हाला त्या दिवशी एका ह्याच्यामध्ये?
पहिले hundred and forty kilometers we walked from the day first, first uh, December seventy-one to पाच दिवस आम्ही चाललो आहे इतके दिवस. आणि when we reached our objective, we caught the enemy vehicles and made our way to Dhaka. That's how we went in. आमच्या गाड्या नंतर आल्या, पण it was we fought the way war without vehicles, without full scale ammunition. But whatever we fought, the results are very effective. Sam Manekshaw was a professional soldier, was a professional soldier. He would not tolerate any short, unprofessional sort of fighting. We fought a conventional war, we fought conventionally, and we won it. That's all.
असे क्लॅशेस असे काही नव्हते सरकार आणि सरकार आणि सेनादलांचे जे निर्णय होते, सेनादलांना काहीतरी अजून चांगली ॲक्शन घेऊया असं वाटत होतं.
नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही. No opposition, no opposition.
Sam माणेकशॉंविषयीच्या तुमच्या काही आठवणी आहेत का? त्यांच्यासोबतचे काही प्रसंग आहेत का?
मी तेव्हा counter insurgency and jungle warfare स्कूलमध्ये इन्स्ट्रक्टर होतो आणि तेव्हा एक डेलिगेशन आलं आम्हाला, व्हिजिट बाय डेलिगेशन. त्या डेलिगेशनमध्ये तेव्हाचे डिफेन्स मिनिस्टर, इंडियाचे defence minister was visiting us आणि Sam Manekshaw came with him. That was the first time I saw Sam Manekshaw. आणि ते डिरेक्ट मला काही माहीत नव्हतं. मी एक डेमॉन्स्ट्रेशन देत होतो आणि ते डेमॉन्स्ट्रेशन बघायला defence minister was expected to attend. तर it was a big gathering and I was talking, giving a talk. थोड्या वेळानंतर Babu Jagjivan Ram was the defence minister.
हां, Jagjivan Ram raised, stopped the talk and asked me कि देखो बेटा, आप जो ये दिखा रहे हो सब ठीक है, पर हमारे देश में ये सब फौज का सामान बनता है, इसको सोच समझ के इस्तेमाल करना चाहिए. I said ठीक, मालूम है, मालूम है. Who what to argue with defence minister? So I said की हम लोग सोच समझ के इस्तेमाल करते. अँड त्यावेळेला एक माणूस त्या ह्याच्यामध्ये ऑडियन्समध्ये बसलेला होता, तो मला नेहमी दाखवत होता की जस्ट शटअप. मी विचारलं की हा कोण आहे सर? मला तर थोड्या वेळाने मला I was introduced and that was Sam Manekshaw. <laughs> That was my first meeting with him.
ते तुम्हाला सांगत होते.
He said, "Look, son, you have given an excellent demonstration, but these white caps don't understand what implies with a total re- reaction, effective reaction. They don't understand this thing. So you use your thing and forget what the defense minister has told you." Uh, so it was <laughs> very nice of him.
राजकीय नेत्यांना कसं सामोरं जावं याच्याविषयी सॅम माणेकशॉंनी तुम्हाला त्यावेळी मदत केली, सांगितलं.
He, he gave a very resounding version of it. Very well said. आणि we carried on with that sort of a thing. तर अशा गोष्टी झाल्या. आम्ही सॅम मानेकशॉला तेव्हा भेटलो आणि मग इव्हॅक्युएशन सुरू झालं. मी सर्व ह्या गोष्टी ज्या तिन्ही वॉर्सच्याबद्दल माझ्या रि रिकलेक्शन्स लिहिलेले आहेत. So you see what happened, one has to write down these things and recollect those things. So we went from north to south, and the government of India had deployed so many forces, but we who wa- walked from Indian border to Dhaka, sort of halfway through Dhaka, we were the first one to arrive there. And we took the surrender, this ceremony which was uh, being signed.
Okay.
This is a very famous photograph. And this is Sam Manekshaw.
And the, this is the signing of the surrender. Very, I was present for this ceremony. I was present for this ceremony. It was signed in race course. Niazi came, and when before signing, he said, Haramzade, Pindi wale dhoka de gaye. <laughs>
पाकिस्तानचे जनरल नियाझी, पाकिस्तानच्या सेना दलांचे प्रमुख,
हाँ, Niazi. हाँ, before signing this document, he said, Haramzade Pakistani dhoka de gaye. Pindi वाले.
असं म्हणून त्यांनी तिथे साईन केलं. त्यावेळेला युद्धाच्या वेळेला कशी स्थिती असते? म्हणजे आता तुम्ही एक डिसेंबरला सुरू केलं ना, बांगलादेशच्या दिशेने तुम्ही जायला सुरुवात केली त्यावेळच्या पाकिस्तानमध्ये. तुमचं खाण्यापिण्याचं किंवा राहण्याचं त्यावेळेला काय असते परिस्थिती किंवा कसं?
मध्ये मध्ये आम्हाला जमालपूर एक ऑब्स्टिकल मिळालं. त्या दिवशी आम्ही एका रात्रीत ते लढाई सु- आम्हाला अटॅक करायचा होता त्यांना त्यांच्यावर. पण मी जेव्हा आमचे कमांडिंग ऑफिसर ब्रीफिंग करत होते अटॅकचा प्लॅनचा, मी ऑब्जेक्शन घेतली. असे आमची पुरी ब्रिगेड इथे येणार होती अँड पुरी ब्रिगेड म्हणजे खूप स्ट्रेंथ असती, तर ती ब्रिगेड पोचलीच नाही आमची. They the other two battalions could not cross the Brahmaputra river, but we crossed and we got behind the enemy. So brigade commander said ki we must attack. So I objected to that. Objected in the sense, I said, when I raised this doubt, my commanding officer asked me, Keshav, do- are you scared? I said, I'm not scared. I, wa- I said, I want to live for the next day to fight. So he said, oh, I see. I said, yes, we would like to fight for another day, not finish just like that. But Pakistani didn't rea- realize what, but they, my b- b- brigade called off that attack. And instead of we attacking them, Pakistanis attacked us at Jamalpur. And very close fight. I mean, before the war, my commanding officer thought की एनिमीला एक पत्र पाठवावं. So it was some brainwave he got, and he wrote a letter. This was the letter he wrote.
My commanding officer wrote that letter. I will read it out to you. He said, I am directed to inform you that your garrison has been cut off from all sides and you have no escape routes available to you. One brigade with a complement of artillery has already been built up and another will be us joining us tomorrow morning. The situation as far as you are concerned is hopeless. Our Air Force has given you lot more and lot more to come. The situation as far as, as you are concerned is hopeless. Your higher commanders have already ditched you. As a soldier to soldier, I give you an assurance of safety, honorable treatment when you surrender. Since that is the only course left to you, I am quite sure that you will not be foolhardy in risking the lives of the men under your command for your personal ego. You may have heard the appeal of, of the Chief of the Army Staff, and I once again want to re- reiterate, if you wish to be united with your families, the only course open to you is to surrender. You, we will arrive at the formalities as soon as I get your reply. तर हे असं करून मी पत्र पाठवलं.
म्हणजे एक जेव्हा युद्ध पुकारलं जातं त्याच्या आधी तिथल्या सेनादलांना इन्फॉर्म केलं जातं की आम्ही तुमच्यावर अटॅक करणार आहोत.
हा, नाही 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 असं कोणी करत नाही.
मग हे
पण आम्ही आमच्या कमांडिंग ऑफिसर साहेबनी विचार केला to send them a letter. It was a psychological lowering their morale, psychological trick. आणि to which he replied, Pakistani commander replied, this is the reply. He said, "Dear Brigadier, hope you find this in your, hope to find you in high spirits. Thanks for the letter. We, we here in Jamalpur are waiting for the fight to commence. It has not started as yet. So let's not talk, but start it." हा पाकिस्तानी बोलतोय. Forty sorties, I may sort point out, are highly inadequate. Please ask your government to provide more.
Your remark about your passage, messenger being looked up properly is, was superfluous. Shows how you under, underestimate the hospitality of the Pakistani troops. I hope you he liked a cup of tea with us. अच्छा, आमचा जो माणूस गेला त्याला समोरचे पाकिस्तानी जेव्हा ते they saw a person coming on a cycle, they caught hold of him and beat him up. And when they were beating him up, they recovered this letter on him. They said कि ये तो कमांडिंग ऑफिसर को देना पड़ेगा. So that letter was taken and he wrote a reply. You see, when this reply came to us in the evening, we knew that we had to fight. And this letter I recovered after the war from the officer of this battalion, Pakistani. They were in Jabalpur, in the prisoner of war camp. So I sent a man from here with a note to him, ki we had sent such a letter, and I got this reply. I got the, the original letter written by my C O. This was the co- this is a copy of the letter.
ज्यांनी आपल्याला सांगितलं ना की तुमचे चाळीस सोल्जर्स पुरेसे नाही आहेत आणि तुम्ही जास्त, ती ट्रूप नंतर राहिली का त्या युद्धामध्ये, वाचली का, की आपल्या हल्ल्यामध्ये ती हे सगळे जे ज्यांनी लेटर आपल्याला पाठवलेलं आहे त्यांचं पुढे काय?
नाही नाही, ते सर्व वाचले ते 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 हा, ते काही झालं नाही. पण हे आम्ही सर्व झालं तिथे. पण पाकिस्तानची आम्ही हालत जी केली, ही माझी ट्रेंच होती.
त्यावेळेला असं पत्र वगैरे पाठवण्याची पद्धत नसूनही आपण आपल्या सेनादलांनी एक माणुसकी म्हणून त्यांना आपण कळवलं की आम्ही तुमच्यावर आक्रमण, तुमच्याकडे दुसरा पर्याय नाहीये.
नाही नाही नाही, काही नसती. हा, आम्ही कळवलं हा, पण त्यांनी उत्तर दिलं आम्हाला.
हो हो.
ते उत्तर जेव्हा आलं, मग we advanced and attacked them. या लढाईमध्ये आम्ही बघा, त्या दिवशी त्या रात्री आम्ही एनिमी किल्ड आठ पंधरा ऑफिसर्स पाकिस्तान आर्मीचे, जे सी ओज अँड जवान्स तीनशे अठरा, captured all ranks three hundred. तर पुरी पलटण खतम झाली, थर्टी वन बलूच.
हे असं रोजच्या रोज डेटा कलेक्शन होतं तिथे?
नाही नाही नाही, रोजच्या रोज. त्या दिवशी आम्ही आम्हाला टाईम होता म्हणून आम्ही केलं.
अच्छा.
हां, so this is the thing which happened and this is the trench and you see the dead people around, Pakistani soldiers dead.
And these we caught them, they surrender to us. हे त्यांच्या गाड्या सर्व आमच्या क्रॉस फायरमध्ये मारल्या गेल्या.
तेव्हा खरं काहीच सुविधा नव्हत्या, तरी पण ह्या स्मृती तुम्ही जपलेल्या आहेत. हे फोटो त्यावेळेला कसे काय घेता आले किंवा त्याची काही?
मी घेतले.
अच्छा.
I have taken all these photographs. Those days I had a camera called Brownie camera. ते आजच्यासारखे कॅमेरा नव्हते तेव्हा, नव्हते. तर these this is taken by Brownie camera आणि about fourteen pictures per reel. त्याच्या जास्ती फोटो घेते. प्रत्येक रील झाली की सील करायची, बॅगमध्ये ठेवायची.
सर, तुमच्याकडून आज आम्हाला एकाहत्तरचं युद्ध कसं लढलं गेलं, त्या काळातले निर्णय कसे होते, हे सगळं खूप असं जवळून अनुभवता आलं तुमच्यामुळे आणि तो खूप असा छान अनुभव होता. आपल्या सेनादलाच्या संदर्भातला आपला एक आदर वाढवणारी ही अशी मुलाखत झाली सर, त्यासाठी मी आपले धन्यवाद, आभार मानते तुमचे. धन्यवाद सर. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, या युद्धाच्या ज्या शौर्यगाथा आहेत त्या तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या कार्यक्रमात आपण इथेच थांबूया. पुढे नवनवीन व्हिडिओंसह आपण भेटत राहूया. तोपर्यंत नमस्कार.